नेहाताई, दीपाताई स्वागत आहे. नेहाताई, दीपाताई, खूप खूप स्वागत आहे लाईव्ह मध्ये. कशा आहेत? लाईक डन, thank you दीपाताई. कशा आहेत दीपाताई? सीमाताई नमस्कार. नमस्कार नेहाताई. नमस्कार सीमाताई. दीपाताई म्हणतायत, ताई या जेवायला. हो नेहाताई, झालं माझं जेवण ताई, तुम्ही जेवून घ्या. नमस्कार नेहाताई, आपल्या दीपाताई म्हणतायत. लाईक डन, thank you नेहाताई. झाले झाले जेवण सीमाताई? हो ताई, माझं झालं. तुमचं झालं का दीपाताई? कशा आहेत दीपाताई? खूप दिवसातून भेटल्यात तुम्ही. दीपाताई नमस्कार, आपल्या नेहाताई म्हणतायत. कशा आहेत दीपाताई? व्हिडिओ नाही टाकले का दीपाताई? दोन तीन दिवस झाले तुमचे व्हिडिओ नाही दिसले मला. जेवण.
जीवनाचे वेगवेगळे रूप बघितले ताई. माझ्या शेळ्या विकल्या होत्या ताई. माझ्या शेळ्या विकल्या होत्या सीमाताई. का हो दीपाताई? दीपाताई, काय झालं होतं? ताई, आई बाबा कशा आहेत? नेहा ताई मस्त आहेत ताई. खूपच त्रास ताई, त्रासात आहे ताई मी. काय झालं हो दीपाताई? मी बघितलं आता दोन तीन दिवस झाले तुमचे व्हिडिओ पण नाही आहे दीपाताई, म्हणून मी व्हिडिओ काढणार नाही, काढणार पण हे सीमाताई. दीपाताई, असं अजिबात करू नका. तुम्ही आता एवढे मेहनत घेतली चॅनलसाठी, मग त्याचा काय उपयोग आहे सांगा बरं. हो का दीपाताई, कोणी विकल्या? तुमच्या तर बकऱ्या खूप छान होत्या ना दीपाताई, काय झालं असं? बोला दीपाताई. दीपाताई बोला, आहेत का? मुलीच्या फीज भरायच्या होत्या ताई. असू द्या दीपाताई, एवढं वाईट नका वाटून घेऊ. आता मुलीचं पण भविष्य बघायलाच पाहिजे ना. दीपाताई, टेन्शन घेऊ नका, नका घेऊ हा ना दीपाताई. आवाज कशाचा येतोय? राजदादा, अं, शाबू भिजत घालत आहे मम्मी. अरे बापरे, हो दीपाताई.
पैसे खूप महत्त्वाचे आहेत जीवनात ताई. हो ना दीपाताई, पैशाशिवाय काही नाही आहे आता सध्या. भारत जिंकला हो का? धोनी दादा आहेत म्हणजे भारत जिंकणारच. मला माझ्या शेळ्या विकल्या त्याच मला खूप वाईट वाटते. काय करणार दीपाताई, मग एकीकडे बघायला गेलं की दुसरीकडे काहीतरी गमवावं लागतं ना. दीपाताई, काय झालं काय झालं राजदादा म्हणतायत. आता त्यांचं इतके दिवस तुम्ही सगळं केलं, मग ते एकदम शेळ्या गेल्यानंतर वाईट वाटतच. माझा जीव खूप होता हो ना दीपाताई. नमस्कार राजदादा, दीपाताई म्हणतायत. दीपाताई, चॅनल चालू ठेवा, सर्व ठीक होईल. हा ना, मी पण तेच म्हणते, आता इतके दिवस इतकी मेहनत घेतली आहे ना, मग आता तर सगळं जवळपास आलंय, तर मग कशाला चॅनलच हे करताय. असं काय करू नका दीपाताई. आता इतके दिवस तुम्ही रात्रंदिवस चॅनलसाठी मेहनत घेतली की नाही. पाच जण आहेत सी सी वरती, लाईक करा सर्वांनी. राजदादा, जेवण झाले का? काही करू वाटना मला सीमाताई. असं नाही हार मानायची दीपाताई. असं अजिबात हार मानायची नाही दीपाताई. शेळ्या काय आपण आपल्याकडे पैसे आले तर परत घेऊ शकतो ना, पण इतकंच की गेलेल्या शेळ्या परत नाही येणार. पण असं हार मानून चॅनल बंद करून काय उपयोगाच आहे का? तुम्ही इतके दिवस केलेली मेहनत काय उपयोगाची आहे का मग सांगा. माझे पण चॅनल उडाले, आता काय करायचं? हा ना, नेहाताईंचं पण तसंच झालं बघा. आलो दहा मिनिटात, गाडी चालवत आहे. ओके ओके दादा.
पैसा आला तर आपण शेळ्या परत विकत घेऊ दीपाताई, पण असं काही करू नका. मी आता तुमचे रोज व्हिडिओ एक ना एक शॉर्ट व्हिडिओ तरी बघत असते किंवा लॉंग व्हिडिओ तर बघत असते, पण तुमचे व्हिडिओ नाही आहेत आता. गेल्या का दीपाताई, नेहाताई? नेहाताई म्हणताय चला ताई मी आता येते, बाय बाय, शुभरात्री सर्वांना. ओके नेहाताई बाय. काही दिवसांनी पुढे मला Seema दीपाताई असं अजिबात हार मानायची नाही दीपाताई. एकदा केलंय ना, एकदा आर तर पार, पण शेवट लावायचा कोणत्या पण गोष्टीचा. आज हार अजिबात मानू नका दीपाताई. काही जर आपल्या पुढं आपल्या आयुष्यामध्ये काहीतरी चांगली गोष्ट होणार असेल ना, तर इतकं त्रास सहन करावा लागतो दीपाताई. इतक्यामध्ये खरंच तुम्ही खचून जाऊ नका. मला आवडत होती शेळ्या सीमाताई, बरोबर आहे ना, पण काय करणार आता. तुम्ही काहीतरी केलं याच्यामध्ये जर मेहनत घेतली तर दीपाताई तुम्ही तसे शेळ्या किती पण आणू शकतात, पण हे बंद नका करू अजिबात. नेटवर्क प्रॉब्लेम आहे थोडा.
बोला सर्वांनी. ओके, बाय बाय सीमाताई, फोन आला होता. ओके, चालेल दीपाताई, पण खरंच असं अजिबात टेन्शन घेऊ नका आणि असं काही चॅनल बंद वगैरे करायचा अजिबात विचार पण करू नका तुम्ही. चॅनल चालवा पुढे. आणि आता तर तुमचा चॅनल मोनो झालेला आहे, त्यामुळे चॅनल चालू ठेवा दीपाताई. आता इतके दिवस तुम्ही इतका बॅलन्स घातला, इतकी मेहनत घेतली आणि आता जर असा विचार करून तुम्ही चॅनल बंद केला ना तर काहीच उपयोग नाही मग.
सिद्धेश दादा, स्वागत आहे लाईव्ह मध्ये. हाय Seema काकू. हाय सिद्धेश बाळा, स्वागत आहे लाईव्ह मध्ये. झालं का जेवण? आम्हाला म्हण कधी बाळा म्हणा म्हणत जा हो का? बरोबर. राजेश दादा हाय, स्वागत आहे राजेश दादा, लाईक डन.
ताई साहेब बोला. राजेश दादा कसे आहेत? झाले का जेवण राजेश दादा? छान लाईव्ह, सुंदर लाईव्ह, thank you, खूप खूप धन्यवाद. लाईक करा. Thank you दादा. झाले का जेवण राजेश दादा? मी तर समजान छोटा बाळ आहे. हो का? मला माहिती नव्हतं ना, आता सांगितले तुम्ही. मग आतापासून म्हणू का? Thank you Rajesh दादा, thank you. कसे आहेत दादा? जेवण झाले का तुमचं? झालं का तुमचं? हो दादा, झालं माझं जेवण. हम्म, बोला Seema मॅडम, बोला. भालेराव दादा, स्वागत आहे आपलं माझ्या लाईव्ह मध्ये. सिद्धेश गेला का लाईव्ह वरून? जय शिवराज राजेश दादा. भालेराव दादा म्हणतायत हाय, सात नंबर लाईक डन. जीवन सुंदर आहे. स्वागत आहे दादा आपलं लाईव्ह मध्ये. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. Thank you Rajesh दादा. सीमाताई नमस्कार. नमस्कार माने दादा. आपले भारत दादा आले. ताई साहेब, ताई लाईक डन, धन्यवाद. भारत, सॉरी आरती वहिनी, सॉरी सॉरी, आरती वहिनी आलेले आहेत. लाईक डन, धन्यवाद वहिनी. महादेव माने दादा नमस्कार. राजेश दादा म्हणतायत, माने दादा म्हणतायत राजेश भाऊ नमस्कार. रा माने दादा म्हणतायत आरती वहिनी नमस्कार. माने भाऊ नमस्कार. आरती वहिनी म्हणतायत आरती ताई नमस्कार. राजेश दादा म्हणतायत माने काका नमस्कार, जेवण झालं का? राजेश दादा म्हणतायत. राजेश दादा, माने माने काका आज कुठे गायब आहात? राजेंद्र दादा नमस्कार. आरती वहिनी म्हणतायत. भालेराव दादा नमस्कार. अंकुश भाऊ नमस्कार. जेवण झालं आपलं, झालं का? माने दादा म्हणतायत.
हम्म. बाय बाय सर्व ताई दादा, गुड नाईट, काळजी घ्या सर्वांनी. Thank you Rajesh दादा लाईव्हला वेळ दिल्याबद्दल. Bye bye. Bhalerao भाऊ नमस्कार. माने भाऊ या, जेवत आहे. नॉनव्हेज फक्त फक्त दोन भाकरी घेऊन या. <laughs> माने दादा आज सकाळपासनं दिसले नाहीत. भालेराव दादा पण गेले वाटतं. मी लाईव्ह एकदा बंद करून परत चालू करू का सांगा. लगेच बंद करून दोन मिनिटात चालू करते. अगोदर बोलले असते तर येत होतो. आता जेवण झालं. अहो दादा, असंच असतं जेवायला बोलवायचं. <laughs> माने दादा, जेवायला बोलवायची पद्धत अशीच असते हो. ताई बाजार होता हो का? आधीच सांगणार होतो पण आज माने भाऊ तुम्ही कुठे होतात की? ऐका माने दादा, बघा तुमच्यावरती ढकलून लगेच मोकळे झाले. माने दादा, मी दोन मिनिटात लाईव्ह बंद करून चालू करू का? ओके, दोनच मिनिटं चालू करते. काय झालंय आज काही कळ नाही. दोन मिनिटात नवीन दुसरी लाईव्ह चालू करते, थांबा. कुठे जाऊ नका बरं.